सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या खासदार म्हणून विजयी झाल्याबद्दल दक्षिण सोलापूर मतदारसंघाचा कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता.
प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊन खासदार झाल्याबद्दल सर्व जनतेची आणि सहकार्य केलेल्या सर्वांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सोलापुरातील जामगोंडी मंगल कार्यालयात शनिवारी पंधरा जून रोजी कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे, नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांची कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. या प्रसंगी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, माजी आमदार दिलीप माने, बाळासाहेब शेळके, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, दक्षिणचे नेते महादेव कोगनुरे, बाबा मिस्त्री, विजयकुमार हत्तुरे, रमेश हसापुरे, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, गणेश डोंगरे, संजय हेमगड्डी, सुभाष चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे अन्य पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीतील मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा विजय लोकशाहीचा असून या पुढील काळात सुद्धा महाविकास आघाडीचेच आमदार होण्यासाठी प्रयत्न करावे लागतील असं खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं.
करून जो समाधान मिळतो, लोकांमध्ये जाऊन जो समाधान मिळतो, त्याला तोड नाही, त्याला माप नाही. आणि तीन वेळा मला लोकांनी केवळ कामामुळे आमदार शहर मध्यमध्ये निवडलं आणि आता तुम्ही केवळ कामामुळेच, काम करीनमुळे तुम्ही मला खासदारकी खासदार म्हणून निवडून आणलं, हे मी कधीच विसरू शकणार नाही. मी खास आभार शिवसेनेचे मानते. उद्धव साहेब, उद्धव ठाकरे साहेबांचं गट, अमर पाटीलजी आहेत, खांद्याला खांदा लावून प्रत्येक गावात ते माझ्यासोबत आले. प्रत्येक गावात ते असतील, त्यांची टीम असेल, बसवंतीताई असतील, पूर्ण सोलापुरात जिथे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेची आम्ही होतो. आणि त्रेचाळीस सर्वात जास्त गरमी होती त्यावेळेस, त्रेचाळीस चव्वेचाळीस. आम्ही तर आलो, पण तुम्ही पण आलात. प्रत्येक गावोगावी प्रतिसाद तुम्ही दिला.
दक्षिण तालुक्याचे नेते कैलासवासी आनंदराव देवकते यांनी मुख्यमंत्री होण्याच्या वेळेस माझ्यासाठी आमदारकीचा राजीनामा दिला. दक्षिण सोलापूर तालुक्याचे माझ्यावर उपकार असून यावेळी सुद्धा प्रणिती शिंदे यांना तालुक्यानं मताधिक्य दिलं असं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले.
हो, दक्षिण सोलापूर आत्ताच माझ्या पत्नीने सांगितलं, देवकते साहेब यांनी मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी खासदार होतो दिल्लीतला आणि तिकडचा राजीनामा दिला तर महाराष्ट्राच्या मध्ये मंत्रिमंडळ मुख्य इथं मुख्यमंत्री व्हायचं तर इथला सदस्य व्हावा लागतो. आणि म्हणून अनेक लोक तयार असताना देखील आमचे देवकते साहेब पुढे आले आणि त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देतो. आणि म्हणून आयुष्यभर आम्ही आनंदराव देवकतेंना विसरू शकणार नाही. अशा प्रकारचा हा जिवलग सहकारी, त्यांना त्यांचा हा तालुका, इथं या तालुक्यामध्ये खूप मोठे लोक येऊन गेले.
मागील वेळी दक्षिण तालुक्यात भाजपला छत्तीस हजारांचं मताधिक्य होतं, ते मोडून काँग्रेसला जवळपास दहा हजार मताधिक्य मिळालं, अशी माहिती काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांनी दिली.
ठरवलं होतं की आता या पुढचं खासदार प्रणितीताईच होतील. आणि ज्या ज्या वेळी आम्ही दौरा काढून मतदारसंघात जात होतो त्या त्यावेळी एवढं प्रचंड प्रतिसाद मिळत होता ताईंना. आणि त्याच वेळी रिझल्ट काढला होते की या वेळचा पुढचा खासदार प्रणितीताई शंभर टक्के होणार. ज्या गावात पोहोचलो, ज्या गावात पोहोचलो नाही, काही यंत्रणा मिळाल्या, काही यंत्रणा मिळाल्या नाही, पण ज्या मायमाऊली ज्या ज्या गावात गेल्या त्या त्या गावातील जनता जनार्दनी, विशेषतः मी मोहोळ तालुक्यातील जनतेच्या, पंढरपूर तालुक्यात जनतेच्या, मंगळवेढा तालुक्यात जनतेच्या त्रिवार मी त्यांचा हात जोडून मी त्यांना नतमस्तक होतो. ज्या लोकांमध्ये ते त्यांनी राजेशाही घराण्याचं राजकारण होत होता ते घराण्याला त्यांनी पुसून काढून एक चेहरा, एक काम करणारा एका चेहरा, आपल्या ताई, हक्काची ताई, माय माऊली, रणरागिणी म्हणून प्रचंड मताने प्रणितीताईंना खासदार म्हणून निवडून दिले.
प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांची बेरोजगारी यासह अन्य प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी व्यक्त केली.
मध्ये त्यांच्या हातून मोठा विकास होईल असं विश्वास व्यक्त करतो. खास करून खास करून मी त्यांना विनंती करणार आहे, आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये विशेष लक्ष असावं त्यांचा. जे काय पा पाण्याचं प्रलंबित प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचं रोजगाराचा विषय आहे, या बाबतीमध्ये त्यांनी विशेष लक्ष द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
या कृतज्ञता सोहळ्याला दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.